बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या काटआमला या गावातील समाज मंदिर जवळच अवैध दारू विक्री होत असल्याचा आक्रोश शेकडो महिलांनी बडनेरा पोलीस स्टेशन येथे केला. दारू विक्रेत्याने समाज मंदिराला दारूचा अड्डा बनविला, तात्काळ कारवाई करा अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा महिलांनी दिला आहे.
बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या काटआमला या गावात चक्क समाज मंदिर जवळच दारू विक्रेत्याने अवैध दारू विक्री करीत असल्याने अनेक तरुण व्यसनाला बळी पडत आहेत. रिकाम्या दारूच्या बॉटल मंदिराजवळ फेकल्या जात आहे. अनेक वेळा या परिसरात वादही निर्माण होऊन नागरिकांना अडचण होत आहे. अशा तेथील शेकडो रहिवासी महिला त्रस्त झाल्या असून अखेर शेकडो महिलांनी अवैध दारू विक्रेत्याविरुद्ध एल्गार पुकारला आहे. आक्रोश करीत शेकडो महिलांनी बडनेरा पोलीस स्टेशन गाठून पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांना निवेदन सादर केलेत. दारू विक्रेत्याविरुद्ध कारवाई करा अशी मागणी निवेदनातून स्पष्ट केली. तरी गावातील सामाजिक स्वास्थ्य बिघडू नये व कोणतीही अप्रिय घटना घडू नये याकरिता पोलीस प्रशासनाने योग्य ती कारवाई करून नागरिकांना न्याय द्यावा अशा मागणीला जोर धरत आहे. यावेळी येथील तक्रारकर्त्यांनी अवैध दारू विक्रीचे व्हिडिओ आमच्या सिटी न्यूजला पाठविले आहेत. ते व्हिडिओ याच गावातील असेल याची आम्ही सध्या तरी या व्हिडिओची सिटी न्यूज पुष्टी करत नाही.